या वयामध्ये जास्त फिरा. कुठे? किल्ल्यांवर, जिथे आपल्याला काहीतरी मिळेल अशा ठिकाणी. प्रत्येक वेळी तेच केलं पाहिजे असं नाही, कधीतरी जा आउटिंगला, पण प्रत्येक वेळी आउटिंगला नका जाऊ. जिथे काहीतरी शिकायला मिळेल अशा ठिकाणी जा. कुठे जर कोणी चांगला माणूस बोलणार असेल, जसं तुम्ही आज आलाय, अजून 2-3 दिवस इथे येऊन बसणार आहात की ठरवणार आहात की मला काय करायचंय माझ्या आयुष्यात, तर ते आत्ता ठरवा. हे वय आत्ता, नाहीतर अजून एक 10 वर्षांनी तुम्हाला वाईट वाटणार आहे की यार नाही, मी तेव्हा ठरवायला हवं होतं, आता मला कळतच नाहीये मी काय करू. या वयात जर ठरवलं, मी तुमच्या या वयात ठरवलं की मला काय करायचं आहे. माझ्या घरची अत्यंत व्यस्त आणि खराब परिस्थिती असताना सुद्धा माझ्या घरच्यांनी सपोर्ट केला आणि मी या क्षेत्रात धडपडत राहिलो, ते म्हणून मी आज इथे मंचावर बसलोय. मला खात्री आहे तुमच्यापैकी उद्या कोणीतरी या मंचावर नक्की असणार आहे. तर मला, कारण मी तुमच्या इथनंच गेलोय, पलीकडनंच गेलोय, मी काही कुठनं आभाळातनं नाही पडलो. गावकसपाशी राहायचो मी, या कॉलेजवरनं हजारदा येणं जाणं व्हायचं, कशासाठी ते विचारू नका. पण सांगायचा मुद्दा हा की या वयात ठरवायला लागेल तुम्हाला की मला काय करायचंय, आणि न घाबरता न कंटाळता जे काही ठरवाल ते न घाबरता न कंटाळता ते करत राहायचं जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही. आणि रिझल्ट मिळतो जर तुम्ही कष्ट केलेत तर. एक संस्कृत सुभाषित आहे, ते सांगतो आणि थांबतो. हे माझी लाईफलाईन आहे. माझ्या आयुष्यात कधीही कुठलेही प्रॉब्लेम आले, हे प्रॉब्लेम कधी संपत नाहीत मित्रांनो, ते येत राहतात शेवटपर्यंत. कितीही मोठे झालात तुम्ही, कितीही काही मिळवलात तरी. श्रमे लक्ष्मी प्रतिष्ठिता असं त्या सुभाषिताचं शेवटचं चरण आहे की लक्ष्मी तुम्हाला कधी मिळते, श्रम केल्यावरच मिळते. हे लाईफलाईन आहे, हे लक्षात ठेवा की कष्ट केले की तुम्हाला यश देण्यावाचून परमेश्वराला पर्याय नसतो. माझ्या परमेश्वरावर खूप श्रद्धा आहे, मी माऊलींना मानतो, मी छत्रपतींना मानतो. मला हे नक्की माहिती आहे की मी त्यांच्या चरणी कष्ट वाहिले माझे रात्रंदिवस की ते मला यश देतात, आणि मी त्याचं गेले सातत्याने सातत्याने मला एकदाही फेल्युअर नाही, महाराजांच्या कृपेने, माऊलींच्या कृपेने सातत्याने गेले 10 वर्ष मी याचा अनुभव घेतोय की कष्ट तुम्ही केलेत की तुम्हाला यश मिळतं. त्यामुळे कष्ट करायला मी तुम्हाला तुमचं सगळ्यांचं आमच्या क्षेत्रामध्ये स्वागत करतो. धन्यवाद. होता की आम्ही जगणार आहोत का नाही, रोजचं अन्न आमच्या घरात येणार आहे का नाही. त्यामुळे या क्षेत्रात जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा टेक्निकल काम करायला सुरुवात केली. मी लेखन निवडलं. माझं वाचन सुदैवाने माझे गुरु चांगले होते, शिक्षक चांगले होते शाळेमध्ये, त्यामुळे वाचन चांगलं होतं. मग वाचनामुळे स्वाभाविकपणे लेखनासाठी मला मदत झाली आणि मी लेखन निवडलं. लेखन हा टेक्निकल पार्ट आहे, डिरेक्शन हा टेक्निकल पार्ट आहे, अनेक जणांना माहिती नाही. आणि तो डिरेक्शन आणि लेखन हे क्रिएटिव्ह आणि टेक्निकल हे हातात हात घालून चालतं. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं प्रशिक्षण घ्यावं लागतं. अनेकांना असं वाटतं की मी लिहिलं, मला बरेच जण येऊन भेटतात आणि म्हणतात सर मी एक स्क्रिप्ट लिहिलंय, तुम्ही वाचता का? मी त्याला विचारतो होतो की तुझे 3 आवडते लेखक सांग मराठी साहित्यातले.
तर स्वाभाविकपणे नाही सांगू शकत. हा माझा सातत्याचा अनुभव आहे. आणि मग त्यावेळी मी म्हणतो की ते स्क्रिप्ट मी नाही वाचणार, कारण त्याला काहीतरी बेस पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी करत करत पुढे आलो, लेखन केलं. अभिनेता म्हणून 2009चा सवाई अभिनेता आहे मी. तो सवाई अभिनयाचा पारितोषिक मी पटकावलेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा मला लक्षात आलं की हे आळवावरचं पाणी आहे. मी खूप जाणीवपूर्वक शब्द वापरतोय. मी तुम्हाला इथे बसून कुठलंही ग्लॅमरचं स्वप्न दाखवायला आलेलो नाही. या क्षेत्रामध्ये संग्राम सर पण आहेत, आता ते सांगतील त्यांच्या सगळ्या धावपळीबद्दल. या क्षेत्रामध्ये प्रचंड मेहनत, प्रचंड स्ट्रगल, प्रचंड पेशन्स या तीन गोष्टी लागतातच लागतात, तरच तुम्हाला यश मिळतं. आणि सतत रियाज करावा लागतो. म्हणजे रियाज फक्त गायकाला, नर्तकाला, वादकाला असतो असं नाही. अभिनेत्याला रियाज असतो, दिग्दर्शकाला रियाज असतो, लेखकाला रियाज असतो, कॅमेरामनला रियाज असतो. तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला उत्कृष्ट DOP व्हायचं असेल, कॅमेरामन व्हायचं असेल, तर तुम्हाला जिम करावी लागते. पटतंय का हे? नाही वाटतं ना? कळलं का? का करावी लागते माहिती? तुमचा हात स्ट्रॉंग लागतो आणि तुम्हाला कॅमेरा स्टेडी पकडता यावा लागतो ॲट टाइम्स. जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा शॉट डिरेक्टर सांगतो की याच्यामध्ये मला स्टेडी एखाद्या ट्रायपॉडवर कॅमेरा लावायचा नाही आहे, मला हाताने तो कॅमेराचं वजन भरपूर असतं फिल्मच्या, मोबाईलसारखं नाही आहे ते पटकन धरलं आणि तसं नाही होत. पण तो जो कॅमेरा होल्ड करण्यासाठी जी ताकद लागते, तुमचा फोरआर्म, तुमचं मनगट आणि तुमचा बायसेप या सगळ्यामध्ये ताकद लागते, तरच तुम्ही तो होल्ड करू शकता, पाहिजे तो शॉट डिलिव्हर करू शकता. इथे सगळं ना तुम्ही काय क्वालिटीने क्रिएटिव्हली डिलिव्हर करता याच्यावर डिपेंड करतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला वेगवेगळ्या पद्धतीचा रियाज आहे. तुम्हाला लेन्सिंगचा अभ्यास करावा लागतो जर DOP व्हायचा असेल तर. तुम्हाला बऱ्याच वेळ आणि डिरेक्टरला लेन्स माहिती असणं गरजेचं नाही असं जे काय आहे तसं नाही आहे. आज माझ्याबरोबर काम करणारा कोणी माणूस सांगेल की लेखनापासून फायनल कलरिंग आणि DCP आउटपर्यंत सगळ्या गोष्टी मला येतात. मी ज्यांच्याकडे शिकलो ते प्राध्यापक शामराव जोशींनी मला हे शिकवलं की थिएटर कशाला म्हणतात. थिएटर म्हणजे रंगमंचावर उभं राहून मोठ्या आवाजात बोलणं नाही. थिएटर म्हणजे तुम्हाला तो जो पडदा असतो ना समोरचा, त्याचा ड्रॉपची गाठ जर चुकली तर तो पडदा सरकत नाही, ती गाठ पण मारता आली पाहिजे. या इथपासून इथपर्यंत सगळं थिएटरमध्ये येतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर ग्लॅमर बाजूला ठेवून आपल्याला खूप काम करायचं आहे आणि त्या खूप कामाचा खूप मोठा मोबदला मिळणार आहे हे लक्षात ठेवून यायचं. म्हणजे फक्त घाबरायचं नाही की अरे नुसतंच येऊन निगेटिव्ह बोलून गेला, असं नाहीये. आज एवढं काम केल्यानंतर राज्य सरकारचा जो सगळ्यात मोठा मानाचा पुरस्कार समजला जातो, व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार, जो जनरली 60व्या वर्षानंतर मिळतो, तो 40व्या वर्षी मला मिळाला. 2023चा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार तो मिळवणारा मी यंगेस्ट आर्टिस्ट आहे आत्ता महाराष्ट्रातला. मला वाटतंय <laughs> ही वेळ लवकरात लवकर यावी की आता, आणि ते कळावं स्वतःला स्वतःला की हे थांबावं. पण अजून 3 चित्रपट बाकी आहेत अष्टकातले, जे मी महाराजांना कमिट केलेत, महाराष्ट्राला कमिट केलेत, त्याच्यामुळे ते झाल्याशिवाय काही रिटायरमेंट नाही. पण ते करत असताना खूप जाणीवपूर्वक कष्ट करायला लागणार आहेत आणि त्याचा मोबदला पण मिळणार आहे. असं नाही की तुम्ही नुसतेच मरतायत मग कशाला करू मी.